सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय सहावा. देवपत्नींचं गर्वहरण. अशा प्रकारे सावित्री, लक्ष्मी आणि पार्वतीची मनीषा अनसुया मातेला कथून आणि तिला वंदन करून नारदमुनी स्वर्गाकडे निघाले. स्वर्गात तिघी जणी नारदमुनींच्या डो वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. नारदांना पाहताच त्यांचा आनंद गगनात मावेना. पतिराजांची काही खबरबात निश्चित मिळेल म्हणून त्या उत्सुक झाल्या आणि लगबगीनं मुनीभोवती जमल्या. त्यांना वंदन करून अधीऱ्या स्वरात विनवू लागल्या की अनसुया मातेच्या आश्रमात काय काय घडलं ते जराही विलंब न लावता सांगा. नारदानं साद्यंत हकीकत सांगायला सुरुवात केली. तुमचा सर्वांचा आग्रह म्हणून मी त्या अत्रिमुनीच्या पर्णकुटीत गेलो, पुन्हा गेलो. मला पाहताच दोघांनाही पुष्कळ आनंद झाला. त्यांनी माझं पादप्रक्षालन केलं, षोडशोपचारे पूजा केली, भक्तिभावानं फलाहार दिला आणि क्षेमकुशल पुसलं. त्या दाम्पत्याची मुद्रा व सर्व वर्तणूक अतिशय शांत आणि स्नेहशील होती. माता अनुसुयेनं मला स्वर्गलोकाचं कुशल विचारलं आणि कोणकोण देव कोणत्या कोणत्या नगरीत कसे राहतात त्या नगरीचं वर्णन करून सांगायची विनंती केली. मग मी तिला इंद्राच्या आणि इंद्रपत्नी इंद्राणीच्या अमरावतीचं, तिच्या वैभव संपन्नतेचं वर्णन करून सांगितलं. ह्या अमरावतीतच सर्व देवादिदेवांची वस्ती, तारुण्यांची, सौंदर्याची, संपन्नतेची, समृद्धीची इथल्या प्रत्येक व्यक्तीला मस्ती. यक्षकिन्नर येथे सदैव आपल्या सुस्वर स्वरात गंधर्व गान गातात आणि रंभा, उर्वशी, तिलोत्तमेसारख्या रूपगर्विता अप्सरा इंद्राच्या मनोविनोदासाठी अहोरात्र नृत्य गायन करतात. विविध प्रकारच्या उपवनांनी आणि त्या उपवनातील नानाविध सुगंधी वृक्षवल्लींनी, लताकुसुमांनी सारं वातावरण प्रफुल्लित होऊन जातं. नंदनवनासारखं अप्रतिम आणि अलौकिक उपवन म्हणजे तर स्वर्गाची शोभाच आहे आणि बलदंड देखणा ऐरावतही या इंद्राच्या दरबाराचं आणि त्याच्या वैभवाचं भूषण आहे. इंद्राचं राज्य जसं अलौकिक दिव्य तसाच त्याचा दरबार आणि दरबारातले मंत्री महोदयही एकापेक्षा एक एक श्रेष्ठ आहेत आणि नळ, कुबेर, यक्ष हे आपापल्या कामात मनपूर्वक लक्ष घालून दक्षतेनं इंद्राचं राज्य शकट हाकीत आहेत. बृहस्पती त्यांना मार्गदर्शन करीत आहे. प्राची ही दिशा इंद्राची, तशी दक्षिण दिशा यमाची. प्राचीला अमरावती नगरी, तशी दक्षिणेला यमपुरी. ही यमपुरी ही अतिशय प्रचंड आणि विशाल आहे. पातकी आणि घातकी लोकांची ती दंडनगरी आहे. यात प्रचंड असे नरककूप आहेत आणि त्यातच त्या अघोरी पापी जीवांना फेकण्यात येते. कुंभीपाक नरकात मोठे मोठे जळते खांब ठेवून त्या खांबांना पापी, कुटील, जारकर्मी, अविवेकी, मात्रागमनी, असत्यवादी, मलिन जीवांना नग्न करून बांधलं जातं आणि आपापल्या पापाचा झाडा घ्यावा लाग द्यावा लागतो. अशा प्रकारे यमनियम धर्माचं पालन करण्यासाठीच तर यमराज बसलेला आहे. अशा रीतीने सर्व पापी जीवांना पापमुक्त करून देण्यासाठी यमनगरीत यम आनंदाने बसला आहे.
नैऋत्य दिशा ही अशाच आनंदी लोकांची दिशा समजतात. वायव्य कोणी वरुणराज वसतो, उत्तरेला सोम वास्तव्य करतो. या सर्वच दिशा चांगल्या, पण या सर्वाहूनही उत्तम दिशा ही ईशान्य दिशा होय. या सर्वाहूनही सुंदर आणि रमणीयाहून रमणीय असं स्थान म्हणजे कैलास. सत्यवैकुंठ शिवाचं निवासस्थान. येथलं अंगण शुभ्र कांचबंदी, ऐरावत तुल्य नंदी, सर्वत्र शांती आणि आनंदी आनंद, व्याधी उपाधी व्यथा वगैरे काहीच शिल्लक राहत नाही. शुभ्र सिंहासनावर आसपासच्या स्फटिकाच्या आणि हिरेपुष्करांच्या उंच उंच पर्वतराजींच्या सहवासात तो कर्पूर गौर अंगाला शुभभस्म चर्चून गळ्यात रुंडमाळा परिधान करून ध्यानमग्न असतो. त्याच्या सभोवती त्याच्या भूतप्रेतादी गणांचा मेळावा असतो. डाव्या मांडीवर हिमगजा बसलेली असते. या दिगंबर कैलासपतीच्या मस्तकातून हिमगंगा झुळझुळत राहते आणि जटेवरला चंद्र मंद मंद प्रकाशत राहतो. या कैलासाभोवती अमृतफळाची वन उपवनं आहेत. या उपवनांतून नाना वनस्पती आणि बिल्वसुमनं आहेत. झुळझुळ वाहणारे झरे आहेत. अशा प्रकारे कैलासावर शिवशंकर सांब अधिपत्य करीत आहेत. कैलासानंतर हा आला सत्यलोक. सत्यलोकात खोटेपणाचा पूर्णपणे अभाव असतो. कर्म, संभाषण, वर्तन सारं सत्यमय. चतुरानन ब्रह्मदेव त्या नगरीचा अधिपती, सर्व वेदांचा ब्रह्मपती आणि सावित्रीचा धर्मपती, सर्व सृष्टीचा निर्माता, चराचर ब्रह्मांडाचा करता करविता असा ब्रह्मदेव या नगरीचा जनक. या नगरीत दुःख दैन्याला थारा नाही, मलिन कुटील विचारांना वारा नाही. इथे नेहमी सुखाचा वास, प्राण कोंदटणाऱ्या घमघमीत गंधांचा सुवास, अक्षय अमृतकुंड भरलेली आणि कामधेनू सतत स्त्रवलेली यक्ष किन्नर नृत्य करतात. अप्सरा गंधर्व ताल पकडून सूर धरतात. रिद्धी बुद्धी सिद्धी पाणी भरतात. सारी मुक्ती अंगणी चारी मुक्ती अंगणी खोळंबून उभ्या राहतात. धनकोशाला तर सीमा नाही, तो अगणित आहे, पण क्षुधा, तृषा आणि आळस यांना मात्र बिलकुल स्थान नाही. त्यांचा वाराही तिथे नाही आणि सत्य असत्य, सोज्वळ कुटील अशा द्वंद्वाचा मागमूसही नाही. सत्य रज तम गुणांच्या पलीकडे असलेलं कैवल्य तिथे अक्षय वास करतं. या सर्व अनंत ब्रह्मांडाचं जे वैभव, सर्व जगताचं जे आदिकरण, तो म्हणजे वैकुंठाचा रमा माधव. त्याची लीला काय वर्णावी. स्वर्ग, मृत्यू, पाताळ इत्यादिकांचे मूळ हाच. वैकुंठ सत्य कैलास म्हणजेही हाच. असा हा विष्णुलोक अनसूये नेहमी आनंदी आनंदानं उल्हासानं फुललेला असतो. पण मी सर्व लोक फिरून जेव्हा कैलासावर, सत्यलोकावर आणि वैकुंठावर गेलो तेव्हा तिथे सर्वत्र शुकशुकाट दिसला. आनंद धर्माचं चिन्ह कुठेच नव्हतं. सगळं सुन सुन भासत होतं. म्हणून मी न राहून नंदीश्वराला विचारलं की हे काय घडलं. तेव्हा तो म्हणाला, पार्वती माता तपाचरणाला म्हणून वनात गेली आणि तिच्या समवेत रमा आणि सावित्री माताही गेल्या.
कोणता हेतू मनात धरून त्या वनात गेल्या? मी विचारलं. मला पामराला ते माहीत नाही, परंतु कैलासावरून न सांगता न सवरता सांब सदाशिव एकाएकी नाहीसे झाले आणि खूप कालावधी लोटला तरी परत आले नाहीत, म्हणून पार्वती माता तपाला बसल्या. हे नंदीश्वरानं सांगितल्यावर मी वैकुंठावर आणि सत्यलोकावरही जाऊन पाहिलं. तिथेही हीच हकीकत कळली आणि मी त्या तिघी ज्या ठिकाणी तपाचरणाला बसल्या होत्या तिथे गेलो आणि त्यांची कोमेजलेली चर्या, त्यांचं कठोर तपाचरण पाहून कळवळलो. पतिदर्शनाच्या ध्यासानं त्यांचा जीव व्याकुळला होता. त्या तिघींना आश्वासन देऊन त्यांचे पती शोधायला मी हा असा बाहेर पडलो आणि भटकू लागलो. ही सर्व हकीकत ऐकून अनुसूया मातेच्या अंतःकरणाचं पाणी पाणी झालं. ती उठून आत गेली. तिने माझ्या पुढ्यात तीन छोटी छोटी ताणी बाळं आणून ठेवली. ती मनस्वी एकासारखी एक तेजपुंज बालकं बघून मी चकित झालो. तिघेही अगदी आवळी जावळी होती. एक एकट्याला जर माझ्या पुढ्यात आणून ठेवलं असतं तर कोण पहिला कोण दुसरा हे मी ओळखूच शकलो नसतो. आणि मातांनो, ह्या तिन्ही बालकांचं तेज साक्षात सूर्या इतकंच तेजस्वी होतं. त्या तीन बालकांना जन्म देऊन अनसुया खरोखर धन्य झाली होती. म्हणून मी तिला म्हटलं, माते अनसुये, या अशा अलौकिक पुत्रांना जन्म देऊन खरोखरच धन्य झालीस. तुझी कूस खरीच पावन झाली. माझं हे बोलणं ऐकताच अनसुया हसली आणि म्हणाली, गुरुदेवा, नीट पहा बरं बाळांकडे. ती तुम्हाला खरंच का माझ्या कुशीतली वाटतात? ओळखा बरं. मी त्या बालकांना पाहताच खरं तर चमकलो होतो आणि मला उलगडा झाला होता की कैलास, वैकुंठ आणि सत्यलोक ओस का पडले. पण मला साक्षात सतीच्या तोंडातूनच सारी हकीकत ऐकायची होती. मी म्हटलं, माते, सारा वृत्तांत तूच कथन करीनास. गुरुदेव, मीच सांगते. मघाशी ज्यांची तुम्ही हकीकत सांगितली तेच हे तिन्ही देव माझे पतिराज तपश्चर्येला निघून गेलेले दिसताच मला एकटीला पाहून ते तिन्ही देव ब्राह्मण वेशात माझ्या दारी आले आणि भिक्षा मागू लागले. माझ्या एकांताचा फायदा घेऊन त्यांनी विलक्षण भिक्षा माझ्याजवळ मागितली आणि जर ती मी देऊ शकणार नाही असं सांगितलं असतं तर ते तिन्ही देव माझ्या पतिव्रत्याचा भंग करून माझ्या सत्वाचं हरण करून जाणार होते. त्यांनी माझ्याजवळ नग्न भिक्षा मागितली होती. ती जर मी घातली असती तरीही माझ्या पातिव्रत्याचा भंग झाला असता. म्हणून मी दोन चार क्षण विचार केला, पतिदेवांचं स्मरण केलं आणि पतीच्या चरणाचं क्षालन करून ठेवलेलं मंतरलेलं पाणी मी कमंडलूत घेतलं. नाथांच्या नावाचं पुन्हा एक वार स्मरण करून मी ते पाणी त्या तिन्ही द्विजांवर शिंपडलं आणि मनातल्या मनात परमेश्वराचा धावा करत राहिले. तो काय, हे तिन्ही ब्राह्मण वेशातील परमेश्वर अगदी लहानगी तानुली बाळं झाली होती. मग मी त्यांना हवी ती भिक्षा पोटभर दिली व त्यांच्या श्रुधेचा वडवानल शांत केला. पतिदेव ज्यावेळी तपोवनातून घरी आले तेव्हा त्यांनी तिन्ही बाळं पाहिली आणि मला सांगितलं, हे प्राणप्रिये, हे स्वर्गाचे मुख्याधिपती आज तुझ्या हाती आले आहेत, त्यांचा सांभाळ कर आणि प्रतिपाळ कर, नाहीतर ते हातून निसटून जातील.
नारद मुनी, आता तुम्ही त्वरित स्वर्गात जा आणि त्या तिन्ही तपस्वींना, पतिव्रतांना ही सारी हकीकत सांगून लगोलग इकडे पाठवून द्या, म्हणजे त्यांचे पती त्यांना भेटतील. नारद म्हणाले, हा काय, निघालोच मी. अनुसूया त्यावर म्हणाली, मुनी, पण एक सांगायला विसरू नका की प्रत्येकानं आपापला पती ओळखून त्याला घेऊन जावं व सत्य करून दाखवावं. अनुसूया मातेचा हा निरोप घेऊन मी मुद्दामच येथे आलो आहे. तरी सिंहाचल पर्वतावरील त्या आश्रमात जाण्यासाठी लवकर तयार व्हा. अतिशय विशाल आणि कनवाळू अंतःकरणानं त्या पतिव्रता मातेनं तुम्हाला आमंत्रण दिलं आहे. नारदाचं हे निवेदन ऐकून सर्व देवी प्रफुल्लित झाल्या आणि निघण्याची घाई करू लागल्या. पण दुसऱ्याच क्षणी त्यांच्या मनात भीती दाटून आली की तिनं जरी आपल्याला निमंत्रण धाडलं असलं, बोलावलं असलं, आपल्यावर दया दाखवली असली तरी आपण कोणत्या तोंडानं जायचं, काय म्हणून जायचं, तिथे आपलं हेच कर्तृत्व दाखवायला खालचा मानेनं जायचं, आणि गेलो तरी ती तान्ही मुलं कशी आणायची, आपल्या पतीला कसं परत आणायचं. तिघींच्याही मनात या प्रश्नांनी थैमान घातलं. त्यांचे तोंड काळी ठिक्कर पडली. नारद मुनी मनातल्या मनात हसत सगळ्यांचं निरीक्षण करत होते. तिघीही चुपचाप झालेल्या पाहून ते म्हणाले, अहो आता विलंब का? क्षणाचाही विलंब न करता मार्गस्थ व्हा. किती काळ लोटला, तिकडे तुमचे प्राणेश्वर प्रतीक्षा करत असतील. आटपा. हे संभाषण ऐकून उमा म्हणाली, मुनी, असं आम्हाला नदीच्या मध्यभागी सोडू नका. पहिलं तीरी न्या, तुम्हीच आमच्या संगे अनुसूया मातेच्या आश्रमात या. कृपावंत व्हा, चला. नारद मुनी म्हणाले, ठीक आहे, आग्रहच आहे तुमचा तर येतो बापडा. पण लक्षात ठेवा, मी फक्त तुम्हाला दुरून आश्रम दाखवीन, आत येणार नाही. तिथं माझं काही काम नाही, मला तिथे यायचं प्रयोजन नाही, तुम्हीच जा. आत जाऊन मातेला खुश करा, प्रसन्न करून घ्या आणि आपलं काम साधा. असं म्हणून नारदानं दूरवर दिसणारा सिंहाचल पर्वत दाखवला आणि त्यांना घेऊन तो तिथे पर्वतावर येऊन ठेपला. त्यांना जवळच दिसणारी अत्रींची पर्णकुटी दाखवली आणि त्या तिन्ही देवतांचा निरोप घेतला. नारद निघून जाताच पुन्हा त्या तिघींना विचार पडला की कोणत्या युक्तीने अनुसूयेला प्रसन्न करून घ्यावं, काय सेवा करून तिच्या दारातून आपापले प्राणेश्वर सोडून आणावेत. तेव्हा सावित्री म्हणाली, किती वेळ असा विचार करत राहणार? जे आपलंच आहे ते तिच्यापाशी मागायला काय भीती? आमचे पतिदेव आम्हाला परत देऊन टाक असं निर्भीडपणानं तिला सांगायचं. चला आता थेट तिच्या कुटीत प्रवेश करूया. तिचं हे संभाषण ऐकून उमा म्हणाली, हे असं वागणं अगदी उद्धटपणाचं होईल आणि अशा वर्तनातला अशा वर्तनाचा मातेला राग येऊन ती कोपायमान होईल आणि श्रापून आपलीही अवस्था प्राणेश्वरासारखीच करील. मग आपल्या येण्याचा उपयोग काय? उमेचं म्हणणं दोघींनाही पटलं. सावित्री म्हणाली, उमे, तू म्हणतेस ते खरं. मग आपण करायचं काय? हे असंच काळं तोंड घेऊन पुन्हा माघारी फिरायचं? कारण आपल्या हाती काहीच नाही आता. तिघींनीही आपल्या हातांनीच आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे.
खरं ग खरं सावित्री, तसं पाहिलं तर अनुसूया ही तुझ्या नातवाची म्हणजे अत्री ऋषींची धर्मपत्नी म्हणून आपली स्नुषा, आपली सून, आणि आपण हे काय करून बसलो? ती आपली सून आहे आणि आपण तिच्या सासवा, तिला विचारायची काय गरज? अत्रीवर आपला अधिकार कोणताही विचार न आणता आपण जायचं आणि आपापले पती घेऊन यायचं. कशाला तिची आळवणी आणि कशाला विनवणी? सावित्रीने मोठ्या फनकारात उमेला आणि रमेला सांगितलं. तिचा हा विचार ऐकताच पुन्हा बिचाऱ्या उमा म्हणाली, सावित्री, असा हा अविचार करणं सर्वस्वी चूक आहे. अगं, तिची आणि अत्रीची कीर्ती ऐकून खरं तर आपल्याला परमसंतोष व्हायला हवा होता. आपण त्यांचं अभिनंदन करायला हवं होतं. तेव्हाही ती आपली स्नुषाच होती. नातवाची पत्नी म्हणजे आपली सून होती. पण आपण तिची कीर्ती ऐकून संतापलो. साधा सारासार विवेक गमावून आपण तिच्या शीलभंगाचा, पतिव्रत्यभंगाचा आग्रह धरला. सर्व सुखांचा त्याग करून निव्वळ ह्या दुष्ट कामगिरीवर आपण आपल्या आपल्या पतींना पाठवला आणि स्वतःचा घात करून घेतला. आपल्या पापांचं, अहंकाराचं आपल्याला प्रायश्चित्त घ्यायला हवं, नाहीतर झालेल्या गोष्टींपेक्षा विपरीत गोष्टी घडून पतिराजांच्या जीवाला अपाय होईल. तेव्हा आपल्या मनातला अहंकार, अभिमान त्यागून आपण नारदालाच आळवावं आणि त्यालाच काय ते पुसावं. तोच एक काय तो योग्य मार्ग दाखवील असं तिने म्हणतात. सर्वांनी नारदांना आळवलं. नारद प्रगट झाले आणि म्हणाले, शुद्ध मनानं तुम्ही पर्णकुटीत जा, पुढे काय करायचं ते मी पाहतो. असं म्हणताच तिघींनी दरिद्री ब्राह्मणींचा वेश घेतला आणि त्या पर्णकुटीच्या दाराशी येऊन उभ्या राहिल्या. त्या तिघी सौभाग्यवती पाहताच अनसूयेनं त्यांचं सन्मानाने आश्रमात बोलवलं. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं. तिघींनी आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. त्या सवाष्णींची तिने षोडशोपचारे पूजा केली आणि विनम्र स्वरात त्यांना विचारलं, आपण कोण, कुठून आलात, मनात काय संकल्प घेऊन आलात? आपली सेवा करावी असा माझा मनोदय आहे. माझ्या हातची सेवा आपण घ्यावी, विश्रांती घ्यावी, फलाहार करावा. तिचे हे बोल ऐकून तिघींनी ठरवलं की ही संधी घ्यायची. तिघी म्हणाल्या, अनुसूये, तुझी सेवा घेऊन आम्ही आणि आदरातिथ्य पाहून आम्ही संतुष्ट झालो आहोत. आम्ही एवढ्याचसाठी आलो आहोत की तुझ्या आश्रमात आमचे प्राणनाथ आले आहेत. त्यांना सत्वर घेऊन येऊन घेऊन जावं, तेव्हा कृपा करून त्यांना आमच्याबरोबर पाठव, एवढीच आमची विनंती आहे. ही विनंती ऐकताच अनुसूया समजली की ह्या तिन्ही देवी आपापली रूपे पालटून आल्या आहेत. तिने त्यांना विनंती केली की आपण आपल्या मूळ रूपात प्रगट व्हावं. त्या तिघी उमा, रमा आणि सावित्री मूळ रूपात प्रगट झाल्या. आपल्या सासवांना समोर पाहताच अनुसूयेनं त्यांच्या चरणावर लोळण घेतली. इकडे अत्री ऋषीही आपले ध्यान सोडून मृगाजिनावरून उठले आणि आपल्या मातांच्या चरणी लागले. तो अपूर्व भेटीचा सोहळा पाहताच सगळ्यांच्याच नयनातून घळघळा अश्रू ओघळू लागले.
अंतःकरण भरून आले. स्वर्गातले सर्व देव, अप्सरा, यक्ष, किन्नर हा सोहळा बघण्यासाठी खाली अवतरले. तिन्ही माता सावध झाल्या आणि अत्री ऋषींना म्हणू लागल्या, वत्सा, आता अंत पाहू नकोस, त्वरित आमच्या प्राणनाथांना आम्हाला भेटव. त्यांचे शब्द ऐकताच अनुसूया आत गेली आणि तिनं त्या तिन्ही बाळांना बाहेर आणून मृगाजिनांवर ठेवलं. त्या तिन्ही बाळांचे चेहरे एकसारखे, काही फरक नाही. उमा, रमा, सावित्री टकमका त्या बालकांचे चेहरे न्याहाळू लागल्या, पण फरक कळेना. आपला कोणता, परका कोणता उमजेना. आपला तरी कसं ओळखायचा काहीच समजेना. त्या गोंधळल्या. त्या बालकांना हात लावायला त्या भिवू लागल्या. आपणच आपली फजिती करून घेतल्यासारखं होईल म्हणून मनातल्या मनात शर्मिंदा झाल्या. स्पर्श करायला बिचकू लागल्या. रमा म्हणाली, उमे, तुझा तू ओळख, विलंब लावू नकोस. उचलून घ्या म्हणजे मग मी उचलते. उमेला राग आला. ती म्हणाली, मला सांगण्याआधी तुझा तूच ओळख. मला तर सर्वच सारखे दिसतात, मग डोळे मोडून काय फायदा? सावित्री म्हणाली, असं ग कसं झालं, आता काय करायचं? त्या तिघींची फजिती पाहून जमलेले सारे ऋषीगण, यक्ष, किन्नर, स्वर्गस्थ देव हसू लागले, त्यांची चेष्टा करू लागले. तोंडाला पदर लावून अनुसूया बाजूला उभी होती आणि काय घडतंय ते पाहत होती. लोक म्हणत होते, बऱ्याच दिवसांनी पतिराजांना पाहतायत म्हणून कदाचित ओळख वाटत नसेल, नाहीतर स्वतःचा पती स्वतःला ओळखता येत नाही म्हणजे काय? सर्वात नामुष्कीची गोष्ट ही, हे सर्व मुकाट्यानं तिघींना ऐकून घेण्याशिवाय दुसरा इलाज नव्हता. तिघीही खरोखरच रडकुंडीला आल्या होत्या, अपमानानं दुःखी झाल्या होत्या. त्यांची ही अवस्था पाहून अत्रींना दया आली. त्यांनी अनुसूयेला हाक मारली आणि सांगितलं की तूच त्यांचा पती निवडून त्यांच्याजवळ दे. हे ऐकताच धीर करून उमा म्हणाली, ह्या बालवेशात असलेले आमचे पती आम्ही कसे ओळखणार? ते ओळखणं अशक्य आहे. अनुसूयेनं तिघीजवळ आपापले पती दिले. पती म्हणजे ती क्षुधातुर बाळं. त्यांचा स्पर्श होताच ती कळवळून रडू लागली आणि पदराशी घुसमटू लागली. दुधासाठी जोर जोरानं आक्रंदू लागली, पान्हा शोधू लागली, मुठी चोखू लागली. हा प्रकार पाहून तर उमा, रमा आणि सावित्री अधिकच शर्मिंदा झाल्या. हातात घेतलेल्या त्या रडणाऱ्या बालकांना खाली ठेवावं तरी वाईट आणि पदराशी घ्यावं तरी पंचाईत. इकडे आड तिकडे विहीर. तिघीही कात्रीत सापडल्या. त्या तीन बालकं भुकेनं व्याकुळ अधिकच जोरानं आक्रंदत होती. शेवटी पुन्हा अनुसूया माता पुढे झाली. तिनं त्या तिघींच्या जवळून बालकं आपल्या कुशीत घेतली. त्यांना अमृत पाना देऊन तिने तृप्त केलं. ते दृश्य पाहताच तिघींच्या चेहऱ्यांची खापरं झाली होती. इतक्यात नारद मुनी पुढे आले आणि म्हणाले, मातांनो, तुमचे पती तुम्ही डोळे भरून पाहिलेत, तुमचा उद्देश सफल झाला. आता आपण आपापल्या स्वस्थानी निघूया. उमा म्हणाली, नारद मुनी, असं करून कसं चालेल? आम्ही तर आमच्या पतिराजांना न्यायला आलो होतो. ही बालकं न नेता आम्ही कशा हात हलवत परत जाऊ? आणि या तान्हांना नेऊन काय फायदा? त्यांचं लालन पालन कोण करणार? काय करायचं ते तुम्ही सांगा. नारद म्हणाले, मी काय सांगणार? तुम्ही तर या विश्वनियंताच्या अर्धांगिनी, सकल चराचराच्या भामिनी. तुमच्या इच्छेविना तर झाडाचं पान हलत नाही. तुम्ही म्हणाल तर दल हलेल, राजा बोलेल. तुम्हीच काय ते ठरवा. मी पामर काय सांगणार?
नारदांच्या ह्या उत्तरावर काही उत्तर द्यायला त्यांच्याजवळ शब्द नव्हते, उत्तर नव्हतं. त्या उग्यामुग्या झाल्या, गप्प झाल्या. बराच काळ लोटला तरी त्या काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा नारदालाच दया आली आणि त्यांनी त्या तिघींना अनुसूयेची प्रार्थना करायला सांगितली. तिची आर्जव करून तिला वश करून घ्यायला सांगितलं आणि शेवटी सांगितलं की काही उपाय असेल तर तो अनुसूयेजवळच आहे. तीच दैवयोगानं तुमच्या नशिबाची मालकीण झाली आहे, तर कोणत्याही प्रकारे तिला आळवा, तिची प्रार्थना करा. नारदाचं हे वचन त्या तिघींनी अगदी तंतोतंत पाळलं. मनातला राग, लोभ, द्वेष, मत्सर, अहंकार आदी सर्व विकारांना फाटा देऊन अनन्य भावानं त्या तिघींनी अनुसूयेचं गुणवर्णन केलं, तिची पूजा केली, तिचं स्तवन केलं आणि तिला परमसंतुष्ट करून घेतलं आणि तिला विनवलं की आमचा उभा जन्म तुझ्याच हातात आहे, आमच्या सुखाची नियती तूच आहेस, तूच आम्हाला आमचे प्राणनाथ मिळवून देऊ शकशील, तर देवी प्रसन्न हो, आमच्या अपराधांची आम्हाला क्षमा करून करुणामयी हो आणि आमच्यावर दया कर. अनसूयेनंही फार वेळ न दवडता आपल्या पतिचरणाचं तेच तीर्थ कमंडलूत घेतलं आणि ती बाहेर आली. अनन्य भावाने तिने आपल्या प्राणनाथाचं स्मरण केलं आणि ते तीर्थ त्या तिन्ही बालकांच्या अंगावर शिंपडलं आणि काय आश्चर्य, ती तिन्ही बालकं ब्रह्मा, विष्णू, महेश या मूळ स्वरूपात मूळ वेशात उभी राहिली. सर्व देवदेवतांनी वाद्यांचा गजर केला, पुष्प उधळले, मधुर गाण्याला सुरुवात केली. तिन्ही देवतांना तिन्ही देवतांचा आनंद आपापले प्राणनाथ पाहताच द्विगुणित शतगुणित झाला. त्यांच्या तपश्चर्येचं फळ त्यांना मिळालं. प्राणनाथांना भेटण्याआधी त्यांनी आपल्या स्नुषेलाच साष्टांग प्रणिपात केला. त्यांचा अहंकार पाप पार लोपला होता. अशा प्रकारे नारद पुना पुराणातील श्री दत्तप्रबोध ग्रंथातील संत महंत संमत सहावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.